नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2025 चा फॉर्म भरत असताना महत्वाचा एक मुद्दा आहे, महत्वाचा एक प्रश्न विचारला जातो. त्यामध्ये काय बघा, फॉर्म भरताना TET किंवा CTET चे पर्सेंटेज टाकावे की मार्क्स टाकावे हा प्रश्न आहे. दुसरं, जर आपण याऐवजी जो पण ऑप्शन वापरला तिथे काय टाकणं अपेक्षित आहे आणि जर चुकीची माहिती भरली असेल तर खरंच प्रॉब्लेम येऊ शकतो का? मग चुकी कशाला म्हणायचं ते पण मी तुम्हाला सांगतो, प्रॉब्लेम येऊ शकतो का ते पण सांगतो, येत असेल तो कसा येऊ शकतो, येत नसेल तर काय येणार नाही हे पण तुम्हाला सांगतो, आणि शिक्षक भरतीतून बाद होऊ शकतो का किंवा हे सगळ्या प्रोसेसमधनं जेव्हा माझी नियुक्ती होईल त्यावेळेस सुद्धा मी अपात्र होऊ शकतो का. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून विथ कन्सेप्ट तुम्हाला मी समजून सांगतो की इथे तुम्ही बरोबर आहात की चुकीचे आहात. यावरती बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले मला, सो शेवटी हा मुद्दा मी घेऊन हा व्हिडिओ घेतला. आता अशा प्रकारचे व्हिडिओ कुणासाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांना ह्या प्रश्नांची उत्तराबाबत किंवा हे प्रश्न माहितीच नाहीये किंवा ह्या कल्पनाच नाहीये त्या विद्यार्थ्यांसाठी. ज्यांना ऑलरेडी माहिती आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ खरं नाहीये, पण ज्यांना माहिती नाही त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर तुमच्या मित्रांना पण कळवा. ओके, मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी TET 2025 ची तयारी करताय त्या विद्यार्थ्यांसाठी या शेवटच्या 20-25 दिवसांमध्ये गुरु 6.0 ची बॅच इग्नाइट अकॅडमी घेऊन आले. ह्या बॅचला तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणारे, टू the point, त्याला म्हणजे आपण फास्ट ट्रॅक बॅच आहे. IBPS recently जो पॅटर्न IBPS ने राबवला आहे, बदल झाला असेल तर त्यावर आधारित आमची टीम तुम्हाला ह्या बॅचमधून गाईड करणार आहे. शेवटच्या टप्प्यात तुम्ही इथून पाठीमागे अभ्यास केला असेल, तुमचा अभ्यास झाला असेल, कुठे कोर्स केला असेल तरी मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ही बॅच घ्यावी, ज्या बॅचच्या माध्यमातून आमची टीम लाईव्ह स्वरूपात तुम्हाला अपडेटेड IBPS पॅटर्नने हे सब्जेक्ट शिकवणार आहे. प्लस तुम्हाला यामध्ये रेकॉर्ड बॅच सुद्धा टोटली फ्री आहे, जी की फ्रेश आहे, रिसेंटली आहे. या दोन्ही बॅचेस तुम्हाला फक्त आणि फक्त 199 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज पण तुम्हाला आम्ही 16 टेस्ट सिरीज फ्री स्वरूपात सगळ्यांनाच आहे, सगळ्यांनाच आहे. तुम्ही बॅचला ऍडमिशन घ्या अथवा नका घेऊ, तुम्हाला फ्री आहे. या टेस्टमधून तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये, कोणत्या टॉपिकमध्ये तुम्ही वीक आहात हे तुम्हाला समजणार आहे. मग तुमच्या लक्षात या टेस्टमधून वीकनेस लक्षात आला की आठवडाभर परत तुम्ही अभ्यास करायचा बॅचच्या माध्यमातून. रेकॉर्ड बॅचला तुम्ही जर गेलात तर जो सब्जेक्ट, जो टॉपिक तुम्हाला वीक वाटतो तो टॉपिक डायरेक्ट जाऊन बघू शकतात, अभ्यास करू शकतात आणि परत पुढच्या शनिवारी टेस्ट देऊ शकतात. तुमचा स्कोर नक्की वाढणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हा स्कोर वाढवण्यासाठी 16 टेस्ट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, लगेच जॉईन करा. याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे स्कोर वाढवण्यासाठी. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. आता बघा, उमेदवारांना अडचण येणार, काय अडचण येणार नेमकी लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल, TET किंवा CTET तुम्ही पास आउट आहात आणि तुम्हाला माहिती आहे TET CTET ही 150 मार्कांची आहे. 150 पैकी तुम्हाला 58% मार्क पडले म्हणजे तुम्हाला 87 मार्क्स पडलेले आहे. किती मार्क्स पडले? 87 मार्क्स पडलेले आहे. किंवा हे पहिलं उदाहरण आहे, हे दुसरं उदाहरण आहे की 150 पैकी तुम्हाला 62% मार्क पडलेले आहे म्हणजे 93 काय पडले तुम्हाला, 93 मार्क्स पडलेले आहेत. आता आता जेव्हा मी फॉर्म भरायला जातो तेव्हा बघा फॉर्म भरताना मला प्रश्न काय विचारला जातोय, पर्सेंटेज संदर्भातला प्रश्न आहे. बघा तुम्हाला TET तुम्ही दिलेली आहे का, तर येस. पर्सेंटेज ऑफ मार्क मी जेव्हा टाकतो तेव्हा इथे मी किती टाकले, 58%. मला किती टक्के आहेत, 58%च आहे. आणि विचारलेलं काय त्यांनी, पर्सेंटेज विचारलंय, सो मी 58% टाकले. आता आपल्याला माहिती असेल इथे मी 58% टाकले, बरं हा मुद्दा क्लिअर करतो. दुसरं काय, मला किती मार्क पडलेत, पर्सेंटेज किती मला 58 आहे, पण मार्क किती पडले 87. मग एका कॅन्डिडेटनी, हे उदाहरण घेऊया ए कॅन्डिडेटचं, याने टाकताना पहिले इथे 58% मार्क टाकले. मार्क पर्सेंटेज मध्ये टाकणं बरोबरच आहे, बरोबर आहे. ज्यांनी ज्यांनी पर्सेंटेज मध्ये मार्क टाकले त्यांना काही प्रॉब्लेम नाही, पण 58% म्हणजे किती मार्क आहे, 87 मार्क. हे काय टाकले तुम्ही, मार्क टाकले, पण त्यांनी विचारलं काय आहे, त्यांनी विचारलंय पर्सेंटेज ऑफ मार्क, पर्सेंटेज विचारलेलं आहे आणि तुम्ही मार्क टाकले. आता यात गोंधळ होणार आहे, 58% मार्क 87 आहे, मग यात गोंधळ काय होणार आहे, त्यासाठी तुम्हाला एक परत कन्सेप्ट सांगतो. बघा TETCTET पात्रता निकष काय आहे, आता कन्सेप्ट नीट समजून घ्या. याच्या अगोदर मी याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे. बघा CTET किंवा TET passing criteria काय आहे, तर ओपनच्या कॅन्डिडेटला तुम्हाला 60% मार्क लागतात 150 पैकी, म्हणजे 150 पैकी 90 मार्क तुम्हाला अपेक्षित आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला 55% मार्क लागतात, म्हणजेच 150 पैकी तुम्हाला 83 मार्क लागतात. ओके, आता तुम्ही जेव्हा मार्क टाकतात तेव्हा गडबड काय होते सांगतो तुम्हाला. बघा कॅटेगरीनुसार मार्क पडले तर काय फायदा आणि काय नुकसान. ओके, आता एखाद्या कॅटेगरीच्या उमेदवाराला किती मार्क पडले, सपोज त्याला अप टू काय म्हणतो मी, अप टू किती मार्क पडले, 89% मार्क, सॉरी काय अप टू 59% मार्क पडले, 59% आहे, किंवा त्याला म्हणतो मी अप टू किती मार्क पडले, 89 मार्क पडले 150 पैकी, बरोबर आहे. कोणता विद्यार्थी कॅटेगरी, एकतर 59% पडले किंवा 89 मार्कांपर्यंत पडले, तो क्वालिफाईड झालाय. क्वालिफाईड होण्यासाठी मिनिमम किती लागतात त्यांना, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मिनिमम 83 मार्क लागतात, पण याला 83 पासून 89 पर्यंत मार्क आहे, म्हणजेच काय याला साधारणतः 55% पासून 59% पर्यंत मार्क आहेत, बरोबर की नाही, हे मार्क आहेत त्याला, बरोबर आहे. मग त्याने इथे फॉर्म मध्ये भरताना पर्सेंटेज मध्ये टाकणं गरजेचं आहे, एकतर 55 एकतर 59. जर त्याने 83 आणि 89 मार्क टाकले तर गडबड होणार. काय गडबड होणार लक्षात घ्या. आता शिक्षक भरतीमध्ये कसा विचार केला जातो, हा जो कॅन्डिडेट आहे हा ज्याला की ओपन सारखे, ओपन आता कॅटेगरीचे मार्क पडले ना त्याला, ओपनला किती मार्क पाहिजे, ओपनला किती मार्क पाहिजे, 60% किंवा 60%च्या पुढे, 90 किंवा 90च्या पुढे, त्याला हे मार्क पडलेले नाही. मग अशा वेळेस ह्या कॅन्डिडेटनी जर जर ह्या कॅन्डिडेटला हे असे मार्क पडले असेल म्हणजे 59% किंवा 89, याचा विचार फक्त शिक्षक भरतीमध्ये कॅटेगरीमधूनच होणार आहे. पण या विद्यार्थ्यांना मार्क जर ओपनचे पडले तर याचा विचार कॅटेगरी प्लस ओपनच्या जागांसाठी पण होतो. क्लिअर झालं? आता मला तुम्हाला सांगायचंय, काय सांगायचंय, इथे या विद्यार्थ्याने बघा ओपनसाठी, कॅटेगरीसाठी आणि एक्समॅनसाठी पण दिलेलं मी. आता एखाद्या विद्यार्थ्याने इथे फॉर्म भरताना ही चूक केली पर्सेंटेजची, त्यांनी पर्सेंटेज 58%, ज्यांनी पर्सेंटेज टाकले त्यांचं बरोबर आहे, पण त्यांनी त्या ठिकाणी जर चूक केली 87 आहेत मार्क्स टाकले पर्सेंटेज, म्हणजेच काय, इथे पुणे परिषद विचार काय करते ह्या कॅन्डिडेटचा, अरे याला 87% मार्क आहे, 87% हा कॅटेगरीचा उमेदवार आहे, सपोज हा कॅटेगरीचा उमेदवार आहे आणि याला 87%, मग याचा विचार दोन्ही ठिकाणी होईल ना, ओपनच्या जागांसाठी पण होईल आणि कॅटेगरीच्या जागांसाठी पण होईल. बट पुणे परिषदेला माहित नाही यार याच्याकडून चूक झाली आहे, 87% मार्क नाही याला, याला ऍक्च्युअल 58%च मार्क आहे, पण यांनी चुकून 87% टाकले. आता यांनी चुकून टाकले, पण ह्या चुकीला माफी नाही. मग तुम्ही 87% म्हणजे पुणे परिषदेने 87% कन्सिडर करून तुमचं ओपन मधून जर तुमची निवड केली तर भविष्यात तुम्हाला TETचं किंवा CTETचं सर्टिफिकेट दाखवावं लागेल, ज्यामध्ये तुम्हाला 87% मार्क आहे. ॲक्च्युअल हे नाहीच आहे, ॲक्च्युअल तुम्हाला 58%च आहे, पण तुम्ही मार्क टाकल्यामुळे हा गोंधळ झाला आणि मग भविष्यात तुमची निवड झाल्यानंतरही तुम्ही अपात्र होऊ शकतात. मग अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जर ही चूक केली असेल तर लक्ष द्या, आत्ता जाऊन चेक करा, इथे मार्क टाकायचेच नाहीये, इथे पर्सेंटेजच टाकायचे आहे. जर तुम्ही मार्क टाकले असेल अशा या चुकीमध्ये मी तुम्हाला आता समजून सांगितलं, या उदाहरणामध्ये तुम्ही जर असाल, हे उदाहरण तुमच्यासाठीच असेल तर भविष्यात तुम्हाला अडचण येऊ शकते. सो ज्या विद्यार्थ्यांचं पर्सेंटेज ऐवजी मार्क टाकले अशा विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ आहे, त्यांनी नीट लक्षात घ्या, ही चूक झाली तुमच्याकडनं आणि ह्या चुकीचा मोठा फटका भविष्यात तुम्हाला बसणार आहे. खूप चांगले मार्क जरी पडले तुम्हाला, महाराष्ट्रात नंबर 1 आला तुम्ही टेटमधनं, मग ह्या चुकीमुळे तुम्ही इथे अपात्र होऊ शकतात, हे लक्षात घ्या. ओके, क्लिअर कट मी एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगितलंय. जसं मी पहिलं उदाहरण दिलं तुम्हाला, तसं मी दुसरं उदाहरण पण देऊ शकतो सेम हे. आता ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी 90 पेक्षा जास्त मार्क आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांनी पर्सेंटेज टाकले काय मार्क टाकले पाहिजे. तरी पण मी तुम्हाला सांगेल ही चूक आहे, ही चूक होऊ देऊ नका. यासाठी तुम्हाला मग पुढचा प्रश्न डोक्यात तुमच्या येतो की सर मग काय करायचं, हे जे मार्क तुम्ही सांगितले आम्हाला पर्सेंटेज टाकायचे होते, पण आम्ही जर मार्क टाकले तर काय होऊ शकतं. मग तुम्हाला इथे लक्षात घ्या, मी एक मेल ऑलरेडी केलेला आहे, पुणे परिषदेला हा मेल केला आहे, तुम्ही बघू शकता. हा मेल मी माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद फॉर्म पुन्हा भरण्याबाबत फॉर्ममध्ये TETCTETचे मार्क्स पर्सेंटेज टाकण्याऐवजी मार्क्स टाकलेले आहे.
माझी आपल्याला विनंती आहे की अशा चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरल्यामुळे मला भविष्यात अडचण येईल का? अडचण येत असल्यास पुन्हा फॉर्म भरता येईल का? पुन्हा फॉर्म भरला तर माझे फॉर्म रद्द होणार नाही ना? याबद्दल योग्य ते मार्गदर्शन करावे. मी पुन्हा फॉर्म भरण्यास तयार आहे. असा मेल मी केलेला आहे. हा मेल आजच केला आहे मी, तुम्ही डेट बघू शकता, इथे डेट दिसत नाही आहे, ठीक आहे, आजच केलेला आहे. सो याचं उत्तर उद्या 24 तासात येऊन जाईल. आल्यावर मी तुम्हाला सांगतो याच्यात काय करायचं. पण तुमचा जो प्रश्न आहे तो असा समोर आहे की सर मग फॉर्म पुन्हा भरावा का? आता मला असं वाटतं ही मोठी चूक आहे, मेजर चूक आहे. म्हणजे TET CTETच्या मार्क्स ऐवजी तुम्ही म्हणजे पर्सेंटेज मार्क्स टाकणं ही मेजर चूक आहे. सो ही मेजर चुकीत तुम्ही फॉर्म परत भरायला पाहिजे. पण फॉर्म परत भरावा का या संदर्भात TET 2025 ऑथोराईज असं काही लिखित स्वरूपात आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. आता काही सोशल मीडियावरती मी पण मागे म्हटलं होतं, पण मी एकदा परत सांगतो की दुसरा फॉर्म भरला तर दुसराच फॉर्म कन्सिडर केला जातो का या संदर्भात तरी मागचा अनुभव 2022चा दुसरा म्हणजे दोघांचे हॉल तिकीट येतात आणि तुम्ही स्वतःहून काळजी घ्यायची की जो अपडेटेड फॉर्म आहे त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला जाऊन एक्झाम द्यायची आहे, तुम्ही काळजी घ्यायची. पण दोन्ही एक्झाम तुम्ही दिल्या तर तुम्ही अपात्र होऊ शकता, लक्षात घ्या. सो लिखित स्वरूपात नाहीये, हा मागचा अनुभव आहे. त्या अनुभवाखातर काही विद्यार्थी मी सांगितलं पण आहे की चुकी जर मेजर असेल तर फॉर्म परत भरा, काही प्रॉब्लेम नाही, दोन हॉल तिकीट येतील आणि जे अपडेटेड फॉर्म तुमचा असेल त्याच्या अगेन्स्ट तुम्ही एक्झामला जावं, दोन्ही एक्झाम द्यायच्या नाही. पण याबद्दल आता निश्चित मी मेल पण केलाय, तुम्ही पण सगळ्यांनी मेल करा. याबाबत पुणे परिषद काय सांगते, यावरती रिप्लाय काय येतो, तो रिप्लाय मी आला की मी तुम्हाला सांगतो. तुमचा जर रिप्लाय आला तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये कळवा, स्क्रीनशॉट टाकून पण कळवा, सगळ्यांपर्यंत कळवा, म्हणजे चुका कोणाच्या होणार नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा तुम्हाला वाटतं छोट्या छोट्या चुका, पण त्याचा इफेक्ट इम्पॅक्ट खूप मोठा होतो. तुम्हाला मी आता सांगितलंच की TET CTETचे मार्क्स टाकल्यानंतर इम्पॅक्ट काय होऊ शकतो, तुम्ही अपात्रच होऊ शकता डायरेक्टली. सो काळजी घ्यायची फॉर्म भरताना आणि हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टींना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये I think so, मला असं वाटतं तेवढं जेवढं माझं नॉलेज आहे कोणी सांगू शकणार नाही, ती इग्नाइटची टीमच तुम्हाला सांगू शकते. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि 1 मिलियनच्या घरात इग्नाइट अकॅडमी जात आहे. हा मोठा परिवार आहे आणि तुमच्या सगळ्यांची आम्हाला नक्कीच साथ लागणार आहे. आणि बांधिलकी ठेवून विश्वासाने तुम्हाला विथ प्रूफ ऑथेंटिकेट माहिती देण्याची आमची टीम नेहमी प्रयत्न करत असते. सो आवडला व्हिडिओ तर लाईक पण करा आणि कमेंटमध्ये आमच्याबद्दल काय वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की टाका. चला शेवटच्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. जे TET 2025 ची तयारी करत असाल त्या विद्यार्थ्यांनी लगेच इग्नाइट अकॅडमीची बॅच जॉईन करा. फायदा 100% होणार, मी गॅरंटी देतो तुम्हाला, तुमचा स्कोर वाढणार आहे. सो लेटेस्ट IBPS pattern नुसार ही लाईव्ह बॅच पण तुम्हाला आहे आणि रेकॉर्ड बॅच पण तुम्हाला अवेलेबल आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. गुरु 6.0 ची बॅच लगेच तुम्ही जॉईन करा. ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज फ्री आहे, 24,000 प्रश्नांचा महासराव आहे, 500 टेस्ट सिरीज फ्री आहे. तुम्हाला सब्जेक्ट वाईज पण टेस्ट आहे, टॉपिक वाईज पण टेस्ट आहे, फुल लेंथ पण टेस्ट इथे अवेलेबल आहे. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीचं पब्लिकेशन जे TET 2025 ला उपयुक्त असं आहे, व्होकॅबचं पुस्तक आहे, बुद्धिमापन चाचणीचं, इंग्लिश ग्रामरचं आहे, बालमानसशास्त्राचं पुस्तक आहे. कम्बो पॅक तुम्ही ऑर्डर करू शकता, त्यामध्ये डिस्काउंट तुम्हाला नक्कीच मिळेल. अकॅडमीचं हे ॲप आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा.
काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे 888899116, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असेल ते पण कमेंटमध्ये टाका. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.